या बीचचे जे डिस्ट्रक्शन चालू असं अशा मोठे कटी हर बीचांचे जे लेवलिंग चालू असा आता तीन मुद्दे असतात महत्वचे फेमस टटल बीच या टटल बीचांचे उपयोग सुद्धा करतात कसे परमिशन मेळणार कंस्ट्रक्शन करतात परमिशन मेळणार आणि असे असा लोक जर सामान्य माणूस धंदो करतो बारीकसो शेक घालतलो जर असंख्य कटकटी त्यांना लाईट सुद्धा मेळना आणि ह्या परिस्थितीत सरकार हा डेव्हलपमेंट कसं करतात प्रश्न असा दुसरो या निसर्गाची राखण करतात जे सेंड्यूल्स असतात हे सेंड्यूल्स कट मनीस मनी सेंड्यूल्स कट करीत पडतो दहा वर्षांना अशी परिस्थिती सरकार सेंड्यूल्स कसे कट हे सेंड्यूज म्हणजे प्रोटेक्टिव्ह शिल्ड ही निसर्गानं तयार केलेली एक समुद्राची वाट लागली या हातूतल्या निसर्गात तयार केलेले डिऊन्स हे वाऱ्याच्या हाती समुद्राची जी हात वारो जो वारो हे वरता दर्याचो रेम वरता ती खरी एकटा जाऊची आणि त्या प्रोटेक्शन हे सेंडिवून कसे कट करतात दुसरी गोष्ट आली तिसरी महत्वाची गोष्ट सीआरझेट सीआरझेटा भीतर आज एक सामान्य नागरिकांना आपलं आप गुरीक रिपेअर करूक मेना घर वाढवतो एक रूम काढतो करूक मेळ सर्वसामान्य गरीब लोक जो आपण एक बारीकसो धंदो करू सोतात त्यांना कर करूक आणि अशा परिस्थितीत सरकार डिस्कस करता माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार स्क्वेअर मीटर जमिनी भीतर हे बांधकाम योगाचे असं काही त्यातून पार्किंग घातले आणि बाकी किती किती सोयी असलेली काही आज हा प्रश्न विचार सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात पार्किंग हा सगळ्या पण जाता इतली जागा आहे स्पेस जागा असं या बीचाचे इतकी वर्षाच लोक पार्किंग हा बाहेर करता आज अचानक मोठे पार्किंग कॉन्क्रीटचे करपाची किती गरज पडली आणि भर बीचाचे तुम्ही करपाक आमचा कर विरोध द्या विरोध इतल्या खात्री असा की सुंदर निसर्गात दिलेला बीच्रॉय करणारी कचरी फाटी एक अर्ध किलोमीटर एक किलोमीटर पैस पार्किंग करा तुम्ही जाय तसे टॉयलेट बाथरूम सगळे करा आता टॉयलेट बाथरूम हे खेळवतली तिची चिरवण ती सुपुत्रा नीतरी सुत्रा दर्या कसून दर्या आमचे पिडर जातले सो मागता ह्याकडे की सरकार अजून बुद्धी दिवची आणि सरकार हे डिस्ट्रक्शन बंद करचे आमची सगळे मोर्चे आणि स्थानिक मोर्चे त्याचबरोबर मानवे मतदारसंघातले सगळे जमिलेले लोक आम्ही या विषयाचे जागृत करतात आणि विषय चढिक जाऊन निश्चय असा आज थोड्याशा प्रमाणात जर पावसाळ्यात जमिले असतात त्याचा काम आमचा विरोध असा आणि एकंदरात केल्या सगळं गाव एक करणे संघात पावलं चलची